चिन्मय 11 संघ त्यांची धावसंख्या झाली ती 8 धावा. आणि याच प्रकारे पहिला गडी बाद होतोय सन्नी जाधवच्या रूपात. अवांतर धाव वाईटच्या रूपात. संघाची धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या झाली ती 9, 1 गडी बाद. पुन्हा एकदा बॅटची कड घेऊन रनआउटचा प्रयत्न असेल आणि दुसरा गडी बाद होतोय तो म्हणजे स्वप्नील पवारच्या रूपात. संघाला बसलेला दुसरा हादरा. संघाची धावसंख्या झाली ती 9, 2 गडी बाद, 3 चेंडू.
3 चेंडू. अविनाश ससाने राऊंड the विकेटचा मारा. What a ball, what a ball. Ball कळलाच नाही, बॉल आतमध्ये आला की बाहेर गेला आणि याच प्रकारे निर्धाव चेंडू टाकतोय तो म्हणजे अविनाश ससाने. संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 9 धावा 4. पुन्हा एकदा पुढे ससाद मारायचा प्रयत्न, एक धाव घोषांकी क्षेत्रात. संघाची धावसंख्या 10, 2 गडी बाद. शेवटचा आणि निर्णायक असा चेंडू सामना करेल तो म्हणजे रुपेश मस्कर अविनाश ससाने यांचा. चेक चेक अलाउड आहे, चेक केलाय. बघूया आता शेवटचा चेंडूवर काय करतात ते रुपेश मस्कर. बॅटची कडा घेऊन जातोय, एक धाव. 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 12, 2 गडी बाद. शेवटचा आणि निर्णायक षटक घेऊन येतील ते संघाचे कर्णधार जयू सकपाळ. सुंदर असं क्षेत्ररक्षण, संघाचा अनुभवी खेळाडू राजा अय्यर. एक धाव समाधान मानावं लागेल ते म्हणजे चिन्मय इलेव्हनच्या फलंदाजांना. पुन्हा एकदा बॅटेची कड घेऊन जातोय गोशांकी क्षेत्रात, एक धाव. तिसरा चेंडू, पुन्हा एकदा एक धाव.
Umpire decision, third umpire review घेतलेला अंपायरने. धावचीतचा प्रयत्न होता तिकडे, प्रथम यांना आउट करायचा. बघूया काय झालंय. धावचीत झालाय, तिसरा गडी बाद झालाय की अजूनही जिवंत असेल तो म्हणजे प्रथम. 4 चेंडू 16 धावा आतापर्यंत चिन्मय 11 संघाचे. बस ना. पाचवा चेंडू पुढे सरसावत मारायचा प्रयत्न होता पण नॉन स्ट्रायकिंग एंडलाच तो ब्लॉक झालाय. आणि याच प्रकारे प्रथम सोळंकी होतोय धावचीत. पुढील फलंदाज साहिल पाचरणे, ऑन स्ट्रायकिंग एंड असतील ते म्हणजे रुपेश मस्कर. शेवटचा चेंडू, निर्णायक चेंडू, बघूया काय करतात ते आपल्या संघासाठी शेवटच्या चेंडूवर. 16 धावा आतापर्यंत चिन्मय 11 संघाचे.
चेंडू गेलाय सीमा रेषा पार, रन भेटले 4. याच प्रकारे संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 20. किती झाले? 21. 22 धावांची आवश्यकता असेल ती म्हणजे माऊली संघाला.
हॅलो.
सामना लवकरात लवकर चालू करावा. पुढील सामना HRCC versus SNCC.
संघाला जिंकून
दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे नाणेफेक करून घ्यावे.
पुढील आवाज तुम्ही नक्कीच ऐकू शकता रोनित सावंत यांचा निश्चितच.
माऊली सीसीला 21 धावांची गरज. सामन्याला सुरुवात होत आहे. गोलंदाजीसाठी सज्ज चेतन. पहिला चेंडू वाईट चेंडू प्लसच्या रूपात. 0 बॉल 2 रन माऊली सीसीच्या खात्यात.
पहिला चेंडू सामना करतील जयू. चांगला चेंडू परंतु 1 रन. 1 चेंडू 3 धावा माऊली सीसी. दुसरा चेंडू घेऊन येतील चेतन बेलिटकर. चांगला चेंडू परंतु 1 धावा.
HR 11 आणि SNCC चे कप्तान यांना विनंती करेल की त्यांनी टॉससाठी यायचे. HR 11 आणि SNCC.
No ball. गचाळ गोलंदाजी चेतन बेलिटकर यांच्याकडून. 2 चेंडू 6 धावा माऊली सीसीच्या खात्यात. तिसरा चेंडू, चांगला चेंडू, चांगला शॉट परंतु 1 रन. फलंदाजी करतायत जयू. चौथा चेंडू घेऊन येतील चेतन जयू यांना. चौथा चेंडू पुढे येऊन पटकावला परंतु 1 रन. 4 चेंडू 8 धावा. पुढील सामना करतील अविनाश. पाचवा चेंडू, चांगली फिल्डिंग लकी यांची. अंपायरचा निर्णय आउट. धावचीत झालेले लकी यांचा उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण. LK. 5 चेंडू 8 धावा 1 गडी बाद. माऊली सीसी. शेवटचा चेंडू, चेतन बेलिटकर सामना करतील राजा अय्यर. जुने खेळाडू बघूया कसे खेळतायत. शेवटचा चेंडू फुलटॉसच्या रूपात 1 धाव. एक षटकाच्या समाप्तीनंतर 9 धावा. 12 चेंडूमध्ये 12 धावांची गरज माऊली सीसी यांना. पुढील ओव्हर घेऊन येतील रुपया. सामना करतील राजा अय्यर. सामना चांगला रंगलेला आहे. 12 चेंडूमध्ये 12 धावांची गरज. पहिला चेंडू सामना करतील राजा.
पहिला चेंडू परंतु एक धाव. चांगली फलंदाजी राजा यांच्याकडून. पुढील सामना करतील अविनाश ससाने. दुसरा चेंडू, चांगला चेंडू परंतु एक धाव. 10 चेंडूमध्ये 10 धावांची गरज. तिसरा चेंडू, एक रन. सन्नी यांच्याकडून बॉल सुटलेला आहे. चिन्मयी सीसीला काहीतरी करावं लागेल मॅच मध्ये परत येण्यासाठी. 9 चेंडूमध्ये 9 धावांची गरज. चांगला चेंडू रुपया यांच्याकडून आणि हा डॉट बॉल. आता 8 चेंडूमध्ये 9 धावांची गरज. पुन्हा एकदा वाईट टाकलेला आहे. डॉट टाकून उपयोग नाही झालेला आहे, वाईट गेलेला आहे, त्यामुळे रन कव्हर झालेला आहे. पुन्हा एकदा 8 चेंडूमध्ये 8 धावांची गरज. तो चेंडू बाईकच्या रूपात एक रन होता. 8 चेंडूमध्ये 8 धावांची गरज. चांगला चेंडू, चांगला शॉट, परंतु एक रन. 7 चेंडूमध्ये 7 धावांची गरज. शेवटचा चेंडू, सामना करतील राजा अय्यर. चांगला चेंडू परंतु एक धाव. शेवटचा षटक. 6 बॉलमध्ये 6 धावांची गरज माऊली सीसी यांना. सामना रंगलेला आहे. 6 चेंडूमध्ये 6 धावांची गरज. पहिला चेंडू घेऊन येतील सन्नी, त्याचा सामना करतील राजा. 6 चेंडूमध्ये 6 धावांची गरज.
पहिला चेंडू उत्कृष्ट फिल्डिंग, परंतु एक धाव चोरलेली आहे. चिन्मयी सीसीला एक बॉल डॉट करण्याची गरज आहे मॅच मध्ये पुन्हा एकदा येण्यासाठी. 4 सामने हरलेले आहेत, हा सामना जिंकावा लागेल. दुसरा चेंडू 5 धावांमध्ये चांगला शॉट, चांगली फिल्डिंग, एक धाव. आता 4 चेंडूमध्ये 4 धावांची गरज. काहीतरी वेगळं करावं लागेल, रनआउट घ्यावा लागेल, डॉट घ्यावा लागेल. तिसरा चेंडू, सामना करतील पुन्हा एकदा राजा. व्हाईट बॉल, आता एक रन खाली झालेला आहे. 4 चेंडूमध्ये 3 धावांची गरज. चांगला चेंडू, परंतु गचाळ अशी किपिंग केलेली आहे प्रथम यांनी. सन्नी यांनी डॉट काढला होता, परंतु मॅचमध्ये पुन्हा एकदा येण्याची संधी होती, परंतु बॉल सोडलेला आहे आणि एक धाव 22च्या रूपात. 3 चेंडूमध्ये 2 धावांची गरज माऊली सीसी यांना. चांगला चेंडू, पुन्हा एकदा मिसफील्ड झालेली आहे. 2 चेंडूमध्ये 1 धावांची गरज. 2 चेंडूमध्ये 1 धावांची गरज. सामना रंगेल का? पुन्हा एकदा चांगला शॉट, काय शॉट मारलेला आहे. माऊली संघ हा सामना विजयी झालेली आहे. चिन्मयी संघाचा पुन्हा एकदा पराभव. 5 सामने आणि 5 पराभव. दिवस विसरण्यासारखा आहे.
पुढील सामना SNCC versus HRCC. संघांना विनंती आहे क्षेत्ररक्षण लावून घ्यावे, वेळ कमी आहे, क्षेत्ररक्षण लवकरात लवकर लावून घ्यावे. HR संघाला विनंती आहे लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यावे. पंचांना विनंती आहे सामन्याची सुरुवात करावी, वेळ कमी आहे.